Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सोनावण्याचं Instagram अकाउंट आहे, सोनावण्याचा फोटो आहे.
आशिष.
आबाळागत माया तुझी आमावर राहू दे. अरे PI आहेत का कार्यकर्ते आहेत मंत्र्याचे? आणि ह्यांच्याकडनं न्यायाची काय अपेक्षा करणार हो? तिला तिच्या आडनावाहून, जिल्ह्यावरून हिनवणं. आणि खासदाराच्या पीएचं काय काम आहे हो? तिने लिहिलं नाही तर खासदाराच्या पीएने जाऊन फोन लावून द्यायचा खासदाराला आणि खासदारानं सांगायचं तुम्ही Beed चे आहेत म्हणून फीट देत नाही.
हं,
खासदाराचं काय काम मेडिकल ऑफिसरला? आणि पोलीस तुमच्या कंप्लेंट करतायत. पोलिसांनी जर कंप्लेंट करायची तर आरोग्य संचालकाला करायची, आरोग्य मंत्र्याला करायची, खासदाराचा माझे खासदाराकडे कंप्लेंट करायचा काय संबंध? आणि सगळ्यात हाईट सांगतो तुम्हाला मी की ती असं तिच्या जॉबमध्ये म्हणतीये, माननीय महोदय, फलटण ग्रामीणचे पोलीस अधिकारी PSI Badne sir हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी ड्युटी म्हणजे इन्चार्जच्या चेअरवर बसून आम्हाला धमकी देतात.
हं, हं.
ही बाब अतिशय गंभीर आहे. काय करायचं करा, एवढा माज, एवढी मस्ती कुणाच्या जीवावर आहे?
पण मग याच्या विरोधामध्ये नाही. नमस्कार, मी अभिजित करणे, Mumbai Tak मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये Sampada Munde यांच्या आत्महत्या प्रकरणाची चर्चा चालू आहे आणि यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप जे आहेत ते वाढू लागल्याचं आपल्याला बघायला मिळते. आपल्याला कल्पना आहे की डॉक्टर मुंडे या Beed मधल्या होत्या आणि त्यामुळे Beed मधून महेबूब शेख असतील किंवा सुषमा अंधारे असतील हे वारंवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरती गंभीर आरोप करत आहेत. त्या प्रकरणामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुषमा अंधारे यांना एक नोटीससुद्धा पाठवलेली आहे. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे त्यांनी यातले सगळे आरोप जे आहेत ते फेटाळून लावले आहेत. महेबूब शेख यांनी सुद्धा एक पत्रकार परिषद काल घेतली होती मुकादमांसोबत Beed मध्ये आणि आजही त्यांनी मुंबईमध्ये काही गंभीर आरोप केलेले आहेत. पण नेमके आत्ताच या सगळ्या आरोपांना तोंड फुटण्याचं काय कारण आहे हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे नेते महेबूब शेख आहेत. मुद्दा असा आहे की काय अजेंडा आहे का, म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर हा अजेंडा घेतला तुम्ही?
आम्ही अजेंडा घ्यायचं काही कारण नाही.
हम्म,
आतापर्यंत एवढंच होतं की अनेक लोकांनी त्याचा त्रास सहन केला.
हम्म, हम्म,
म्हणजे आगवणेच्या दोन मुलींनी अक्षरशः सुसाईड अटेम्प्ट केलं, सुसाईड नोट लिहून ठेवली, व्हिडिओ केला.
हम्म, हम्म, हम्म,
मला वाटतं आपल्या चॅनलला तो दाखवला असेल, हा व्हिडिओ केला.
हम्म, हम्म,
आता जर एवढी विदारक परिस्थिती असेल,
हम्म. नाही, तो आवाज जाणार नाही तसं तो. ते त्यांचा इंटरव्ह्यू केलेला आहे आम्ही.
एवढी जर विदारक परिस्थिती असेल आणि त्याचा आवाज शासनापर्यंत गेला नाही.
हम्म,
एक नन्नावरे नावाची नवरा बायको आहे, ते नन्नावरे नावाची नवरा बायको डायरेक्ट सुसाईड करतायत आणि ते नाव घेतायत रणजितसिंह नाईक निंबाळकर.
हम्म, हम्म, हम्म,
त्यांनी दोघांनी नवरा बायकोनी व्हिडिओ करून नाव घेऊन आत्महत्या केली.
हम्म.
नंतर त्या नन्नावऱ्याच्या भावानी बोट कापलंय, झालं नाही असं नाही, पण त्यावेळेला दखल घेतली गेली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आज संपदाच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या.
हम्म. हम्म.
मला सांगा हो, आपल्या हाताला जर पोळलं तर आपण 50 वेळा विचार करतो की मला आगीच्या जवळ जायचं नाही, माझ्या हाताला पोळतं.
हम्म.
ज्यावेळेस नन्नावऱ्याचं कुटुंब, दोघं नवरा बायको, लेकरा बाळाचा विचार न करता स्वतःचा कुटुंब जर जीव संपवत असतील, काय त्रास असेल त्यांना. आणि हा रणजितसिंह निंबाळकर आतापर्यंत पोलिसांना सापडू नये. जर सुसाईड नोट जशी असते तसं जर व्हिडिओ केला तर हा मृत्यूपूर्व जबाब आहे ना, 306चा गुन्हा त्याच्यावर दाखल व्हायला पाहिजे होता. मग कोण आहे हा रणजितसिंह निंबाळकर? तुमचा खासदार नाही तर दुसरा कोण आहे?
हम्म.
ज्याच्या त्रासाला कंटाळून एक आमदाराचा पियर राहिलेला माणूस बायकोसहित आत्महत्या करतो. आगवणे काय साधा माणूस नाही हो. आगवणे हा विधानसभा लढलाय 2014ला, 89,000 मतं पडलेत भाजपकडून त्याला. त्या आगवण्याच्या मुलीला आत्महत्या करायची वेळ येते आणि खासदार साहेब हे थांबवा ही विनंती करायची लागते, सुसाईड नोट लिहावा लागते. आणि ज्या वेळेला तक्रारदाराला ते विचारतात तुम्ही का आमच्या बाबावर खोटे गुन्हे दाखल करतात, त्याला तक्रारदार सांगतात माझ्यावर खासदार साहेबाचा खूप दबाव आहे, रणजित दादाचा, आणि मी जर तक्रार नाही केली तर माझी नोकरी जाईल, माझं कुटुंब संपेल.
हम्म.
एवढी दहशत दादागिरी.
मुद्दा असा आहे ना की या सगळ्या प्रकरणांशी आत्ता तुम्ही जे बोलताय ना त्याचा आणि त्यांच्या कारखान्याचा किंवा त्यांच्या व्यवसायाचा काय संबंध आहे या सगळ्या प्रकरणात? आता तुम्ही म्हणता की तुमच्या काय मुकदमांशी, तर मुकदमांनी उचल घेतली आणि ते पैसे परत नाही केले म्हणून गुन्हे दाखल केले असं म्हणणं आहे त्यांचं.
असं आहे की याच्यात दोन गोष्टी आहेत.
आणि बेसिकली तर राठोडांचं काय म्हणणं होतं? तुम्ही ज्यांची प्रेस तुमच्यासोबत होती त्यांचं काय म्हणणं?
तो राठोड तर ह्याचा भाऊ आहे, मुकादम पण नाही, तो मुकादमाचा भाऊ आहे.
हम्म. हम्म.
तो तिथं मिटवायला गेला, पोलिसांनी त्याचा फोन लावला, लोकेशन ट्रेस केलं, कारखान्याच्या गाड्या गेल्या, त्याला उचललं आणि त्याला उलटं टांगून मारलं साहेब, झाडावरून असं सोडून असं उलटं टांगून मारलं.
हम्म. हम्म. हम्म.
हे राठोडनी प्रेसमध्ये सांगितलंय.
हम्म.
म्हणजे तुम्हाला कुणी हा का म्हणजे हे वर्षभरापूर्वी
हे कधी कधी घडलं आणि हे? आणि असे आज तुमच्या जिल्ह्यातल्या अशा की बाकीच्या इतर किती किती मुकदमांनी तक्रारी केल्यात अशा?
अहो असे आता एक तुम्हाला व्हिडिओ मी दाखवतो.
हम्म.
हा व्हिडिओ आहे.
हम्म.
हा व्हिडिओमध्ये एका मुकादमाच्या घरी हे पोलीस कर्मचारी गेलेत आणि हे त्याला अटक करायला गेलेत.
हम्म. हम्म. हम्म.
हे अटक करायला गेलेत आणि ते काय म्हणतात गावातली मंडळी आणि ते की तुम्हाला कोणती FIR आहे आमच्यावर हे तुम्ही आम्हाला सांगा.
हम्म. हम्म.
आणि नियम असा आहे, कायदा हे सांगतो की तुम्ही जर Beed जिल्ह्यात जाणार असाल तर ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतला तुम्हाला आरोपी अटक करायचा आहे तुम्ही त्या पोलीस स्टेशनला अगोदर डायरीला नोंद केली पाहिजे, तिथले पोलीस कर्मचारी घेतले पाहिजेत आणि मग जाऊन तुम्ही अटक केली पाहिजे.
हम्म. हम्म. या प्रकरणामध्ये Beed चे पोलीस नव्हते.
ह्या प्रकरणात Beed चे पोलीस नाहीत, दुसरं ते FIR दाखवत नाहीत आणि सगळ्यात हाईस्ट म्हणजे स्वराज्य कारखाना हा फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण ह्या व्हिडिओमध्ये आम्हाला दोन कर्मचारी आयडेंटिफाय झाले, एक संदीप ठणके फलटण शहरचा आणि सुजित मेघवाडे फलटण ग्रामीणचा.
हम्म.
म्हणजे पोलीस कुणासाठी काम करतायत? हे फलटणचं पोलीस स्टेशन हे स्वराज्य कारखान्याचं वसुली केंद्राचं ना.
अहो ही कुठंच पद्धत नाही. तुम्ही मुकादमाला पैसे दिले, ठीक आहे, मुकादमाने तुमचे परत द्यायला पाहिजे का? द्यायला पाहिजे, पण तो तुमचा व्यवहार आहे, ती फसवणूक नाही. 420 होत नाही त्याच्या. सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे. तुम्हाला जर चेक दिला, त्याने तुम्हाला बॉन्ड दिला, त्याने तुम्हाला सातबारावर त्या ठिकाणी जामीनदार दिला, तर प्रक्रिया अशी, तुम्ही त्याच्या सातबारावर बोजा टाका, 138ची त्याला नोटीस पाठवा, तुमचे जे काही अमाऊंट आहे ते कोर्ट त्या 138च्या केसमध्ये त्याला 6 महिन्याची शिक्षा करून व्याजासहित, ज्या तारखेला तुम्ही चेक बाउन्स झालाय तुमचा, व्याजासहित तुमच्या वकिलाच्या खर्चासहित पैसे त्याला द्यायला लावते. ही काय पद्धत आहे?
बऱ्याचदा असं होतं ना की बऱ्याचदा असं होतं की मुकादम जे आहे ते रोखीनं उचल घेतात आणि परत कामं जी आहेत ती होत नाहीत, अशा खूप तक्रारी असतात. आणि हे काय एका कारखान्यावरती अशा तक्रारी नाही आहेत, अशा अनेक कारखान्यांच्या तक्रारी असतात आणि अनेक कारखान्यांमध्ये अशा पद्धतीनं मुकादमांना पण त्रास झालेला आहे, टोळ्यांना पण त्रास झालेला आहे आणि मालकांना पण त्रास झालेला आहे. तर मग मुद्दा असा आहे की जर रोखीने पैसे घेतले असतील, दिले नसेल, पैसे परत नसतील दिले किंवा काम नसेल केलं, तर ते FIR केले तर त्याच्यामध्ये काय तुम्हाला आक्षेप वाटला?
आक्षेप असा आहे की तुम्ही FIR करून माणसाला उचलून कसं आणू शकता?
हम्म.
उचलून आणून तुम्ही मारता कसे?
हम्म.
आणि 5-5 गुन्हे कोणत्या कायद्याखाली? तसं मग अमेंडमेंट करा ना कायद्यात.
हम्म.
सुप्रीम कोर्टचा तुम्ही केस लॉ मानत नाही असं सांगा, उचलाल माणसं, आमचं काही म्हणणं नाही ना.
हम्म. हम्म. 5-5 गुन्हे दाखल केले.
अहो मुकादमाने सांगितलंय, एक गुन्हा संपला की दुसऱ्या गुन्ह्यात.
हम्म. हम्म.
त्या राठोडला सांगितलं जर पैसे मिळाले नाहीत उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत तर तुझ्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल होईल.
हम्म. हम्म.
पोलीस सांगतायत, हे मी नाही म्हणलो, राठोडनी सांगितलंय हो.
हम्म.
आणि तुम्ही उचलून नेऊन मारायचा अधिकार कोणाला आहे?
हम्म.
मग कायद्याचं राज्य आहे का नाही?
हम्म.
तुम्ही मुकादमाला उचल देताना तसा मुकादमाचं सगळं बघून द्या ना. तुम्ही कशाला मुकादमाला जर बुडणार आहेत तर तुम्ही देऊ नका उचल.
हम्म. पण मग ह्याचा
मुकादमाला तुम्ही द्यायची गरज नाही ना.
हम्म.
तुम्हाला काय कोणी बंदूक लावली का ह्या मुकादमाला पैसे दे म्हणून?
पण ही सगळी प्रकरणं वेगळी झाली ना, त्याचा संपदा डॉक्टर संपदांच्या मृत्यूशी कसा संबंध आहे?
हा, त्याचा डॉक्टर संपदाच्या मृत्यूशी संबंध असा आहे की डॉक्टर संपदाने ज्या वेळेला तिचा एक जॉब दिला, म्हणजे तक्रार केली डॉक्टर संपदाने, डॉक्टर संपदाने ज्या वेळेला तक्रार केली त्यावेळेला तिने तक्रारीत स्पष्ट म्हणलंय की मला फिट अनफिट देण्यासाठी दबाव होता.
हम्म. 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 हम्म.
आणि हे प्रकरण कुठे आहे? हे पहिला डॉक्टर संपदाने 9/6 जॉब दिला DYSP कडे, तक्रार केली, जॉब नाही सॉरी तक्रार केली.
हम्म.
त्यात तिने सांगितलं पोलीस निरीक्षक महाडिक सर यांना मी फोनद्वारे माहिती दिली असता त्यांनी देखील उडवाउडीची उत्तरे दिली.
हम्म.
पोलीस उपनिरीक्षक मान्य पाटील सर, पोलीस निरीक्षक जायपत्रे सर, पोलीस निरीक्षक बदने सर हे काय करतायत तर डॉक्टर संपदाला
हम्म. Fitness certificate.
fit नसताना देखील मॅडम फिट द्या असे दबाव वारंवार टाकतात व अपशब्द वापरतात. हे कोण म्हणलंय? एका लेडीज डॉक्टरनी जर DYSP तक्रार केली तुमच्या अधिकाऱ्याचे नावं टाकून फिट नसताना आम्हाला फिट द्या आणि अपशब्द वापरताय, मग जर तुम्ही आणि बरं फिट कुणाचे आहेत हे सर्टिफिकेट कुणाचे आहेत? कॉमन आरोपीचे नाहीत, एखाद्या चोरीतला, एखादा बलात्कारातला, एखादा खुनातला आरोपी नाही.
हम्म.
हे कोण आहेत सगळे? जुलैमध्ये संपदाने जो जॉब दिला तर हे सगळे ऊसतोड मुकादम आहेत.
म्हणजे हे ऊसतोड मुकादम उचलायचे, त्यांना मारायचं, त्यांचा मग 200 बीपी असला, 200 250 बीपी असला तरी त्यांना तुम्ही फिट सर्टिफिकेट द्या.
काय काय म्हटलं त्याच्यामध्ये त्यांनी?
त्याच्यात त्यांनी स्पष्ट सांगितलंय की ऊसतोड मुकादम त्यांना फिट न दिल्याचे आरोप, त्यांनी मला सविस्तर माहिती द्यावी.
हम्म.
कोणत्या मुकादमाचे, म्हणजे त्याच्यावर आरोप काय केले त्यांनी तक्रारीत, त्यांची जी तक्रार आहे त्यात ऊसतोड कामगाराचं ती फिट सर्टिफिकेट देत नाही, त्यांनी सविस्तर द्यावी.
हम्म. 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 हम्म.
एका प्रकरणात एका मुकादमाचं त्यांनी दिलंय, एका मुकादमाचा रेफरन्स दिलाय, तेव्हा पेशंटचा बीपी 220 होता, त्यामुळे मी पेशंटला ऍडमिट करून उपचार करण्यास सुरुवात केली.
हम्म. हम्म.
ह्या जॉबमध्ये ते पुढे असं म्हणते की जर समजा तिनं एखाद्याला फिट दिलं आणि हा निर्णय समजा त्यांना मान्य नाही तर त्यांनी दुसरा डॉक्टर बोलून त्याची परत तपासणी करायची ना.
हम्म. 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 हम्म.
धुमाळणी त्यांनी संपदावर प्रेशर का करायचं? तुमचा तो PI Mahadik हा संपदाचा नंबर ब्लॉक लिस्टमध्ये टाकतो.
असं कुठं लिहिलंय पण त्यांनी?
संपदाने लिहिलंय ना, महाडिक सरांच्या पत्रांनी केलेले आरोप मी फेटाळत आहे.
हम्म. पत्रांनी. हम्म.
झालेल्या प्रकाराबद्दल मी माननीय महाडिक सर यांना सांगण्यासाठी फोन केला असता त्यांनी माझा नंबर ब्लॉक केला, त्यामुळे on duty स्टाफच्या फोनवरून फोन केला असता त्यांनी मला तुम्हाला काय करायचे ते करा, आम्ही तुमचे बघून घेतो अशी धमकी माझे बोलणे न ऐकता दिली.
on duty staff वरून फोन केला असता बघून घेत.
हे काय काय करायचं करा, एवढा माज, एवढी मस्ती कुणाच्या जीवावर आहे?
पण मग याच्या विरोधामध्ये नाही, याच्या विरोधामध्ये तक्रार पोलिसांच्या विरोधामध्ये किंवा ह्या जे काही गोष्टी होत होत्या याच्या विरोधामध्ये तक्रार केल्या असतील ना त्यांनी वरिष्ठांकडे, मग
DySP तक्रार केली ना संपदाने, हे काय 19 साला DySP केली ना, तर त्याची दखल झाली नाही ना.
त्याची काही दखल घेतली नाही? हम्म.
संपदाच्या तक्रारीची दखल नाही झाली.
हम्म.
संपदाची त्यांची तक्रार केली म्हणून संपदाची तक्रार पोलिसांनी केली, मुकादमाला ती फिट सर्टिफिकेट देत नाही.
अच्छा. हम्म. हम्म.
आणि सगळ्यात हाईट सांगतो तुम्हाला मी की ती असं तिच्या जॉबमध्ये म्हणतीये, माननीय महोदय, फलटण ग्रामीणचे पोलीस अधिकारी PSI Badne sir हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी ड्युटी म्हणजे इन्चार्जच्या चेअरवर बसून आम्हाला धमकी देतात, ही बाब अतिशय गंभीर आहे.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात तुम्हाला सांगू का दुर्दैव काय, ह्या चौकशी समितीला शेवटी काय म्हणते माहितीये का, मी जे म्हणतो ना मी पहिल्या दिवसापासून की ही चौकशी समितीचा जॉब नाही आहे, हे संपदाचा मृत्यूपूर्व नोट आहे.
हम्म. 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 हम्म.
नोट ही काय म्हणतोय मी नोट, तिने याच्यात सरळ लिहिलंय की मानसिक त्रास सहन करत आहे, म्हणजे मी पोलीस कर्मचाऱ्याचा मानसिक त्रास सहन करत आहे, त्यातून अनुचित प्रकार अनुचित काही घडले तर त्यास पोलीस प्रशासन जबाबदार राहील असे मी लिहून देत आहे.
हम्म.
तिला तिच्या आडनावाहून, जिल्ह्यावरून हिनवणं आणि खासदाराच्या पीएचं काय काम आहे हो? तिने लिहिलं नाही तर खासदाराच्या पीएने जाऊन फोन लावून द्यायचा खासदाराला आणि खासदारानं सांगायचं तुम्ही Beed चे आहेत म्हणून फीट देत नाही. खासदाराचं काय काम मेडिकल ऑफिसरला? आणि पोलीस तुमच्या कंप्लेंट करतायत. पोलिसांनी जर कंप्लेंट करायची तर आरोग्य संचालकाला करायची, आरोग्य मंत्र्याला करायची, खासदाराचं माझे खासदाराकडे कंप्लेंट करायचा काय संबंध?
दुसरी गोष्ट यातली अजून एक गोष्ट समजत नाही आहे. आता मुद्दा असा आहे की ज्यावेळेला डॉक्टर संपदा यांचा मृत्यू झाला आहे त्याच्यानंतर या सगळ्यांची चौकशी चालू झालेली आहे. आता PSI Badne अटकेत आहे. त्यानंतर आपण बघितलं की दुसरा एक आरोप प्रशांत बनकर नावाचा आरोपी आहे, तो अटकेत आहे, त्यांना पोलीस कोठडी दिलेली आहे. ह्या सगळ्यांची चौकशी चालू आहे. त्या चौकशीवरती तुमचा विश्वास नाही आहे?
काय चौकशीवर विश्वास ठेवणार? आता आम्हाला जे माहिती मिळाली की काल एक घनश्याम शेलार वडूजचा घनश्याम सोनवणे ह्यांना चौकशी दिली. जर घनश्याम सोनवणेला चौकशी दिली असल तर ही एवढी गंभीर बाब आहे. घनश्याम सोनवणे कोण आहेत माहिती आहे? घनश्याम सोनवणेला हायकोर्टाने तर झापलंयच हो.
कोणाची चौकशी करायला सांगितलं त्यांनी?
घनश्याम सोनवणेला एका प्रकरणामध्ये
नाही नाही, पण ते घनश्याम सोनवणे कोणाची चौकशी करतात?
आता बदनेची खातेनिहाय चौकशी करायला घनश्याम सोनवणेला सांगितलं.
Departmental inquiry.
Departmental inquiry. Ghanshyam Sonawane वडूजचे PI.
बर.
आता हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, वडूज, म्हसवड, फलटण ही लाईनच आहे अत्याचाराची, Beed च्या पुढची लाईन आहे. आता ह्या घनश्याम सोनवणेला कोर्टात काय झालंय हे मी तुम्हाला दाखवतो. तपास अधिकाऱ्याला कोर्टात फुटला घाम. न्यायालयाच्या आदेशावरून वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे कोर्टात हजर राहिले होते. खंडपीठाने कठोर भूमिका घेताच ते कोर्टातच घामाघूम झाले. एसी सुरू असताना तुम्हाला एकट्यालाच एवढा घाम का फुटलाय असा सवाल न्यायालयाने सोनवणे यांना केला. सातारा पोलिसांच्या याचिकेवर सादर केलेल्या उत्तरावर न्यायालयाने असमाधान व्यक्त केले. तुमचे हे उत्तर कचऱ्याच्या डब्यात फेकण्यासारखे आहे अशी संतप्त टिप्पणी न्यायालयाने करत पोलिसांचे कान उपटले.
हे कुठल्या प्रकरणात आहे पण
हे जयकुमार गोरे जे आहेत मंत्री, ह्यांचा जो घोटाळा होता कोरोना काळातला, कोविडच्या काळातला, त्या कोविडच्या काळातल्या घोटाळ्यातला हा विषय.
कुठला अच्छा, कोविड घोटाळ्यातला विषय. आणि म्हणून तुम्हाला विश्वास नाही आहे की ते तपास व्यवस्थित करणार नाहीत
म्हणून तर नाही. आता घनश्याम सोनवणे हे पोलीस अधिकारी आहेत ना, मला तुम्ही सांगा, घनश्याम सोनवणेच्या Instagramची पोस्ट आहे, माझं मनाचं काही नाही, ती पोस्ट तुम्हाला मी दाखवतो. त्या पोस्टमध्ये घनश्याम सोनवणे असं लिहितायत, हा फोटो आहे त्यांचा आणि मंत्री जयकुमार गोरेंचा, त्याच्यात ते असं लिहितायत, Jaykumar Gore sir, minister of rural development and Panchayat Raj department of Maharashtra यांची गुरुपौर्णिमेनिमित्त भेट. आणि पुढे लिहितायत, आभाळागत माया तुझी आमावर राहू दे. तुम्ही भेट घ्या.
असं सोनवणेंनी लिहिलं.
हे काय बघा, झूम करून बघा ना, सोनावण्याचं Instagram अकाउंट आहे, सोनावण्याचा फोटो आहे.
आशिष,
आबाळागत माया तुझी आमावर राहू दे. अरे PI आहेत का कार्यकर्ते आहेत मंत्र्याचे? आणि ह्यांच्याकडनं न्यायाची काय अपेक्षा करणार हो? दुसरी पोस्ट साहेब त्यांची अजून, ग्रेट भेट, आदरणीय जयकुमार गोरे सर, भाऊ, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री, महाराष्ट्र राज्य, MLA मान खटाव, समेत गुलाब उगलमुगले कंसात अण्णा, OSD आणि खाली लिहिले प्रेरणा, संयम, कष्टातून यशाकडे जाण्याचा वसा आणि जनसेवेचा. अरे एवढी स्तुती तर कार्यकर्ता पण करत नाही एखाद्या नेत्याची. आणि ह्या घनश्याम सोनवची तुषार खरात नावाच्या एका पत्रकाराने तक्रार केली. त्या तुषार खरातनी घनश्याम सोनवणे आणि राहुल दस जे DYSP आहेत, ज्यांच्याकडे संपदाने अगोदर तक्रार केली. म्हणजे सगळं जे संशय काय आहे तर त्यांनी काय म्हणलंय त्याच्यात, मोठी तक्रार आहे पण एकच तुम्हाला लाईन वाचून दाखवतो, मी वेळ घेत नाही. पोलीस अधीक्षक राहुल धस व घनश्याम सोनवणे यांनी माझे पत्रकाराशी निगडीत साहित्य, संगणक, लॅपटॉप बेकायदेशीर जप्त करून माझ्या मूलभूत हक्कावर गदा आणून माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर टाच आणून माझी पत्रकारिता, माझे कार्यालय बंद पाडले. त्याच्या मुलीचा देखील लॅपटॉप जप्त केल्याचा पुढे उल्लेख आहे. आणि याच्या लॅपटॉपमध्ये काय होतं तर तो सातत्यानं एका महिलेने जे जयकुमार गोरेंच्या विरोधात तक्रार केली होती त्याचे व्हिडिओ माझ्याकडे आहेत आणि मी ते प्रसारित करीत, म्हणजे पुरावे नष्ट करायचं काम. थोडक्यात काय, घनश्याम सोनवणेला तुम्ही नेमताय तर घनश्याम सोनवणेचं ह्या तक्रारीच्या अनुषंगाने जर रेकॉर्ड बघितलं तर ते पुरावे नष्ट करायसाठी तुम्ही त्यांना नेमताय का?
मग आता कोणी कोणी चौकशी केली पाहिजे म्हणजे विश्वास बसेल की बाबा मग आता या अधिकाऱ्यांनी चौकशी केली किंवा या संस्थेने चौकशी केली तर निष्पक्ष चौकशी होईल?
हे बघा, त्यांच्या कुटुंबाने सांगितलंय, माझं मनाचं मी काय सांगत नाही. त्यांच्या कुटुंबाला आपल्या इथल्या व्यवस्थेवर विश्वास नसणं हे खरं तर देवाभाऊचं अपयश आहे. तुम्ही क्लीन चिट द्यायची घाई करताय. त्यांचं कुटुंब म्हणतंय तुम्ही निवृत्त न्यायाधीशामार्फत स्वतंत्र SIT नेमून माननीय उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली महिला IPS दर्जाचे सदस्य त्याच्यात ठेवा आणि चौकशी करा. त्याच्यापेक्षा पुढचं सांगू, जे फलटण छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी होती, जे फलटण छत्रपती संभाजी महाराजाचं आजोळ आहे, जे फलटण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या सातारा जिल्ह्यात आहे ना, ज्या फलटणला नाईक निंबाळकर राजे होते त्यांना फाशीचा अधिकार होता, त्यांनी कुणाला दिली नाही हो. त्या फलटणमध्ये आम्हाला आमची केस चालवायची नाही, सदर प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालय Beed येथे चालवण्यात यावे हे पीडित कुटुंब म्हणतंय. म्हणजे हे जे जंगलराज झालंय फलटणला, देवाभाऊ तुम्ही ह्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, तर हे जे जंगलराज झालंय ना, ह्या जंगलराजचा वीरप्पन कोण हे महाराष्ट्राला प्रश्न पडलाय हो. हागवणे विधानसभा लढलेला, नन्नावरे एक आमदाराचा PA, एक निंबाळकर ज्याचा मर्डर झाला, त्याचे फोटो आहेत माझ्याकडे, पण ते मीडियावर तुम्ही
पण तुम्ही मला एक गोष्ट कळत नाही की तुम्ही ही सगळी प्रकरणं नेऊन जी काय माजी खासदार निंबाळकरांकडे त्याचा अंगुली निर्देश करताय. तर ही प्रकरणं, या सगळ्या प्रकरणांची चौकशी जी आहे ती पोलीस दरबारी आहे का बेसिकली, आणि त्याच्या तक्रारी आहेत का, आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये काय सिद्ध झालंय का पुढे?
असं आहे की आम्ही नाही त्यांच्यावर हे करत, हे सगळं त्यांच्या भोवती का फिरतंय?
हम्म. हम्म.
हा प्रश्न आमचा आहे ना पोलिसांना, की नन्नावरेने नाव घेतलंय हो, नाव घेतलंय रणजितसिंह निंबाळकरांचं, मग कोणत्या रणजितसिंह निंबाळकरांना कंटाळून त्यांनी आत्महत्या केली?
हम्म. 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 अच्छा.
काय केलं पोलिसांनी?
हम्म.
का सांगत नाहीत पोलीस? कुणावर 306 FIR त्यावेळेला दाखल केला? आगवणेची मुलगी आत्महत्या करायला प्रयत्न करते, कुणाच्या याच्या खाली करते?
हम्म.
संपदाचा मृतदेह ज्या मधुदीप हॉटेलमध्ये सापडतो ते मधुदीप हॉटेल ते योगायोगाने कसं भोसलेंचं निघतं, जो आता रणजितसिंह निंबाळकरांच्या जवळचा कार्यकर्ता आहे.
हम्म. हम्म.
स्वराज्य कारखान्यासाठी ही सगळी यंत्रणा पोलीसची राबती, तो स्वराज्य कारखाना कुणाचा आहे, कोण चालवतं त्याला? आम्ही नाही हो, जे आम्ही घडतंय ते सांगतोय, आम्ही मनाचं काही सांगत नाहीये.
अच्छा. आता मुद्दा असा आहे की मुख्यमंत्र्यांनी तर क्लीन चिट दिली होती, ते म्हणाले की आम्ही चौकशी करू या सगळ्या प्रकरणातली. त्यांनी एक चौकशी समिती नेमलेली आहे. आता या चौकशी समितीच्या त्या चौकशी समितीमध्ये त्यांच्या कुटुंबाचा विश्वास नाही आहे. आता समजा तुमची पुढची स्टेप काय असणार आहे?
आता आम्ही तर रस्त्यावर काल आंदोलन केलं, तर आम्हाला 4 तास बसवून ठेवलं
हम्म. कुठे?
आझाद मैदानावर.
हम्म.
आम्ही शेवटी म्हणलं आम्हाला लॉकअपमध्ये तरी घाला.
हम्म.
आतापर्यंत आंदोलन केली, अर्धा तासात पोलीस सोडायचे, पाऊण तासात सोडायचे, 4 तास फक्त संपदासाठी केलं म्हणून आतापर्यंत केलं ना आम्ही आंदोलन, पहिल्यांदा नाही केलं.
हम्म. हम्म.
एवढं काय तुम्ही त्याला वाचवण्यासाठी एवढा प्रयत्न कशासाठी करताय? अहो एक मुलगी गेली हो जीवानिशी, आणि ह्या मुलगीच्या हा सगळा संशय येण्याचं कारण काय आहे?
हम्म.
पोलिसांनी तिचं प्रेत काय एवढ्या घाई गडबडीने काढलं?
हम्म.
नातेवाईकाची कन्सर्न न घेता. हे मी म्हणत नाही, परत मी तुम्हाला सांगतो, हे तिच्या घरच्यांचा संशय की त्यांच्या घरच्यांना पोलिसांनी सांगितलं की आम्ही तिथं येतोय, आणि येतोय म्हणल्यावर संपदाचा मृतदेह 24 ऑक्टोबर रोजी पहाटे आम्ही फलटण येथे पोहोचलो असता पोलिसांनी आम्हाला उपजिल्हा रुग्णालय फलटण येथे येण्यास सांगितले.
हम्म. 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 हम्म.
दरम्यान पोलीस अधिकारी डॉक्टर संपदाच्या भावाला प्रत्येकी अर्ध्या तासाला तुम्ही कुठपर्यंत आलात आणि तुम्हाला किती वेळ लागेल अशी विचारणा करत होते. डॉक्टर संपदाचा मृतदेह रात्री किती वाजता हॉटेल मधुदीप येथून गळफास उतरून उपजिल्हा रुग्णालयात येथे हलवण्यात आला त्याची माहिती आम्हाला दिली नाही. तसेच असे करताना कुटुंबियांना याची थोडीशीही कल्पना देण्यात आली नाही. म्हणजे कुणाला वाचवायचं? तुम्ही त्याच मधुदीप हॉटेलच्या शेजारी पवारची बिल्डिंग आहे, 6 महिन्यापूर्वी तिथं एक हँगिंग झालं, उघड्यावर झालं, गळफास लावला, 3.5-4 तास पोलीस गेले नाही तिथं. मग इथं एवढी गोपनीयता का पाळायची? कारण आता संपदांच्या जर हातावर जी नोट लिहिली त्या नोटमध्ये कोणता पेन वापरला तो पोलिसांनी जप्त केलाय पंचनाम्यात, तो सापडला.
जप्त केला की नाही केलाय?
आमची माहिती आहे, आमची जी माहिती आहे, अजून तो पेन जप्त झालाय, पोलिसांना सापडलाय असं कुठेही रेकॉर्डवर आलं नाही अशी आमची माहिती आहे.
कुटुंबानं काय सांगितलं?
चुकीची असली तर पोलिसांनी क्लिअर करावी. त्याच पेनने ते लिहिलं गेलंय का, त्या पेनावर कोणाचे फिंगरप्रिंट्स आहेत हे पोलिसांनी तपासावं. आणि सगळ्यात महत्वाचं, त्यांच्या कुटुंबियाला जी शंका आली ना, तर संपदाचा जे काही मृत्यू झाला तर तो 7:15 वाजता झाला, ठीक आहे. त्याच्या कुटुंबियांनी बी मागणी केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर घटना पोलिसांनी 23 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 7:15 समजली असून डॉक्टर आणि संपदाचा मोबाईल ताबडतोब सील करणे आवश्यक होते, पण मोबाईल सील केला आहे असे ही सांगितले, परंतु तिचा व्हॉट्सअपचा लास्ट सीन हा 11:13 दाखवत आहे. याचा अर्थ मोबाईल कोणी चेक केला असेल किंवा त्यामधील पुरावे नष्ट केले आहे का याची तपासणी करण्यात यावी, हे संपदाचा भाऊ सांगतोय. आणि त्यांनी तसा स्क्रीनशॉट, तिचा जो लास्ट सीन आहे ना तसा स्क्रीनशॉट पण पाठवलाय तिच्या भावानं.
अच्छा.
मग संपदाचं जर तुम्ही 7:15 वाजता सगळं बघितलं असेल मेलेलं, तर तिचा कस काय स्क्रीनशॉट दाखवतो, काय कारण, कुठून आला तो स्क्रीनशॉट, म्हणजे हे काय असा स्क्रीनशॉट जर तिच्या,
लास्ट सीन जे आहे ते बघितलेलं दाखवलं, पण आता आता ठीक आहे की आता तुमची शेवटची मागणी काय, काय झालं पाहिजे म्हणजे तुमचं समाधान होईल?
आमची शेवटची मागणी आहे की रिटायर जजच्या अध्यक्षतेखाली ही समिती झाली पाहिजे उच्च न्यायालयाच्या, त्यात महिला IPS असली पाहिजे. आणि संपदाचं जे कुटुंब आहे त्यांनी ज्या 14 मागण्या केल्यात ना, त्या 14 मागण्या तुम्ही पूर्ण करा. संपदा ज्या हॉटेलमध्ये गेली त्या हॉटेलमध्ये संपदा गेल्यावर त्याच्या अगोदरच्या 2 तास आणि तिचा मृतदेह बाहेर काढल्याच्या नंतरच्या 2 तास minute to minute CCTV footage संपदाच्या कुटुंबाला द्या, आम्हाला देऊ नका, संपदाच्या कुटुंबाला द्या. नेमकं काय झालंय तिला कळू द्या. आणि संपदाचा मोबाईल हा कोणी उघडला, काय तिच्या मोबाईल सोबत छेडछाड केली हे कळायला नको. तिची हत्या आहे का आत्महत्या आहे? कारण संपदाच्या एका मैत्रिणीने मला फोन केला, मी तिचं नाव सांगत नाही कारण ती इतकी घाबरलेली होती आणि तिने मला जे काही गोष्टी सांगितल्या त्या अतिशय हॉरेबल आहेत. तिचं ठाम मत आहे संपदा आत्महत्या करू शकत नाही, ती लढवाळू मुलगी होती, तिला एवढं छळलं गेलंय तर तिची हत्या आहे का आत्महत्या आहे याच्याविषयी त्यांच्या कुटुंबाच्या तिच्या मैत्रिणीच्या मनात शंका आहे. आणि तिच्या मैत्रिणीने मला सांगितलं माझं नाव कुठं तुम्ही सांगू नका, मी लेडीज आहे, माझं शिक्षण बंद होईल पुढचं. म्हणजे संपदाचा बाबतीत काय घडलंय आणि ती किती दहशतीत होती तिने मला बऱ्याच गोष्टी सांगितल्या. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणाची ना मुख्यमंत्र्यांनी पारदर्शक चौकशी करावी.
आणि संपदाच्या सोबत नन्नावरे, आगवणे, तो निंबाळकर ज्याचा खून झालाय, हे सगळे प्रकरण हे करा ना तुम्ही चौकशी. फलटणच्या लोकांना वाटू द्या ना कायद्याचं राज्य आहे म्हणून. अहो जर एवढ्याल्या मोठ्याल्या माणसाचा तिथं जर हत्या होती आणि त्यांना न्याय भेटत नाही तर संपदा तर कुठली Beed ची ऊसतोड कामगाराची हो, तिला काय न्यायाची अपेक्षा करणार? एवढ्या सगळ्या गोष्टी समोर येत आहेत. मेलेली संपदा 7 वाजता 11:15 वाजता जिवंत, 11:15 रात्री जिवंत होऊन व्हॉट्सअप बघून परत मरते का? काय चाललंय? मग ह्या संशय दूर करायला नको. आणि ज्या पोलिसांच्यावर तिचे आक्षेप आहेत त्यांच्या हातून तुम्ही चौकशी करणार, हे काय?
निश्चितपणे ज्या पोलिसांच्यावरती आक्षेप आहेत त्यांच्याकडून खात्यांतर्गत चौकशी बदण्याची होऊ शकत नाही हे तर स्पष्ट आहे. त्याचं कारण असं आहे की जी मंडळी संशयाच्या भोवऱ्यात आहेत किंवा ज्यांच्यावरती पहिल्यापासून आरोप आहेत, जी निष्पक्ष नाही आहेत आणि ज्यांच्याबद्दल संशय आहे लोकांच्या मनात, त्यांच्याकडून त्याची चौकशी होऊ शकत नाही. त्यामुळं हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एकमेकांशी कनेक्टेड आहेत. म्हणजे मुकादमांना एका प्रकारे पैसे न दिल्यामुळे किंवा परत उचल न दिल्यामुळे त्यांचा छळ होणं असेल किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल होणं असेल, त्यासाठी कुणी दबाव टाकला आहे का, त्यासाठी कुणी अजून काही वेगळ्या गोष्टी, कुणाला मारहाण केली आहे का, त्यासाठी काही पोलीस यंत्रणेचा दुरुपयोग झाला आहे का आणि पोलिसांचा दुरुपयोग करणारी ती यंत्रणा कोण आहे, तर या सगळ्याची चौकशी होणे गरजेचं आहे. आणि मग त्यामागून ही जी बाकीची प्रकरणं त्याच्यातून समोर आलेली आहेत तर त्या सगळ्या प्रकरणांची सुद्धा निष्पक्ष चौकशी झाली तर मला असं वाटतं की Dr Sampada Munde यांच्या मृत्यूचं खरं कारण काय आहे ते समोर येईल. निश्चितपणे आरोप प्रत्यारोप होत आहेत, पण त्याच्याही पलीकडे जाऊन हे जी काही वस्तुस्थिती आहे, ज्या गोष्टी ज्याच्या तक्रारी आहेत, ज्याचे FIR आहेत आणि ज्याच्याबद्दल थेटपणे कागदांवरती उपलब्ध आहेत मजकूर, तर त्या गोष्टींची निष्पक्ष चौकशी होणं जी आहे ती गरजेची आहे. आणि अजून तरी SITची घोषणा झालेली नाही आहे, अजूनही न्यायालयीन चौकशीची घोषणा झालेली नाही आहे आणि त्यामुळं कुटुंबीय असतील किंवा सामान्य लोक असतील त्यांच्या मनामध्ये ही शंका कायम आहे की या प्रकरणाचा खरंच म्हणजे सोक्षमोक्ष लागेल का. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांच्या पारड्यामध्ये आता सगळे बघतायत मुख्यमंत्र्यांकडे की ते काय निर्णय घेतात, कारण गृह खातं त्यांच्याकडे आहे. आरोप त्यांच्या एका माजी खासदारावरती आहे की ज्याला त्यांनी चौकशी आधी क्लीन चिट दिलेली आहे आणि त्यामुळे संशय जो आहे तो बळावलेला आहे. कॅमेरामॅन आशिषसह अभिजित, Mumbai Tak.